सकाळी उठल्याबरोबर आपण जर उपाशीपोटी पाणी पिले तर आपल्या शरीरात काय घडते ते आवर्जून बघा. मित्रांनो, सकाळी झोपेतून उठल्यावर उपाशीपोटी पाणी प्यावं हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असते. आपल्या शरीरातील रात्रभर प्रक्रियेने जी लाळ तयार झालेली असते तिचे खूप सारे फायदे आपल्या शरीराला होत असतात. सकाळी उठल्याबरोबर या लाळेसोबतच जर आपण एक ग्लास पाणी घेतलं तर शरीरातील अनेक रोग हे दूर होऊ शकतात. ही लाळ एक महत्त्वाचं औषध म्हणून आपल्या शरीरात काम करत असते. तर मित्रांनो, यामुळे शरीरातील सर्व विषारी पदार्थ सहजपणे बाहेर पडतात, त्यामुळे शरीरातील रक्तही शुद्ध होते. त्याचा थेट परिणाम तुमच्या चेहऱ्यावर होतो. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक येऊ लागते. सकाळी झोपेतून उठल्यावर पाणी पिल्यास शरीरात नव्या पेशी तयार सुद्धा होतात. तसेच स्नायूमध्ये कोणत्याही प्रकारचे दुखणे असेल तर ते सुद्धा दूर होते. याशिवाय तुमचे स्नायू आणखीन मजबूत होऊ लागतात. मित्रांनो, अनेकांना बद्धकोष्ठता यासारख्या समस्याला सामोरे जावं लागत असते. मात्र सकाळी उपाशीपोटी पाणी पिणं हा त्यावर एक चांगला उपाय आहे. तसेच सकाळी झोपेतून उठल्यावर उपाशीपोटी तीन ग्लास पाणी प्यावं. काही आठवड्यांनी त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच जाणवेल. पोट साफ असेल तर शरीराला चांगला फायदा होईल, त्याने आपला अनेक आजारांपासून बचावसुद्धा होऊ शकते. मित्रांनो, सकाळी लवकर उठून आपण जर पाणी पिले तर स्त्रियांमधील मासिक पाळी आणि लघवी, घसा आणि मूत्रपिंडाशी संबंधित आजार हे दूर होऊ शकतात. सकाळी उपाशीपोटी पाणी पिण्याचे आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत. आपलं शरीर, आपला चेहरा यासोबतच चयापचय होण्यासाठीही हे पाणी, उपाशीपोटी पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. मित्रांनो, कधी आणि किती पाणी प्यावं हे देखील शास्त्रात सांगितले आहे. जसे की रात्री झोपताना आपण जर एक ग्लास पाणी पिलं तर आपलं हृदय हे निरोगी राहू शकते. हृदयाच्या संबंधित हृदयाच्या समस्या होत नाहीत, आपलं हृदय हे मजबूत राहू शकते. तसेच जर आंघोळीच्या आधी अर्धा तास एक ग्लास पाणी पिलं तर आपलं रक्ताभिसरण हे उत्तम राहू शकते. उच्च रक्तदाब आपल्याला होत नाही. जर तुम्ही तणावातून जात असाल तर त्यावेळी एक ग्लास पाणी पित राहा, यामुळे शरीर शांत राहते आणि आपल्या तणावात आपल्याला मदत मिळतो. त्याचबरोबर रक्त शांत राहते व निर्णय घेण्यास आपल्याला मदत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या अवस्थेत आपली जास्त चिडचिड होते, ज्यामुळे आपलं रागावर नियंत्रण राहत नाही व शारीरिक तापमान जास्त वाढते. म्हणून एक ग्लास वरचेवर पाणी पित राहा, याने तुम्हाला खूप फायदा होईल. मित्रांनो, त्यानंतर पाणी पिताना ते कधीही उभे राहून पाणी पिऊ नये, ज्यामुळे शरीरावर याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. पाणी हे थेट खाली जाते व रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाही. तसेच पोटाच्या समस्या अधिक जाणवायला लागतात. ते पाणी किडनी पूर्ण शुद्ध फिल्टर करू शकत नाही, त्यामुळे किडनी स्टोन होऊ शकतो. म्हणून उभे राहून पाणी कधीही पिऊ नये. सायंकाळी जर नाश्ता करत असाल तर त्याआधी पंधरा मिनिटे एक ग्लास पाणी पिलं तर आपली पचनसंस्था निरोगी राहते व वजन आपले वाढत नाही. हे पाणी पिण्याचे नियम जर आपण सहज पाळले तर शरीर निरोगी नक्कीच राहील. तर मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल की सकाळी उठल्याबरोबर म्हणजेच उपाशीपोटी आपण जर पाणी पिलं तर आपल्या शरीरात कोणकोणते फायदे होऊ शकतात या व्हिडिओतून तुम्हाला कळलंच असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.